लग्नाची अशी बातमी ऐकली, त्यांचं जर लग्न करूचं असला मत घरच्या माणसांचा तर ती.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो थेट कोकणातून. तर मित्रांनो, आपण आलो आहे गावाला आणि गावी यायचं कारण होतं लग्न. तर आज आहे साखरपुडा. तर आपल्याला आज साखरपुड्याला जायचं आहे नवरीच्या गावी. आणि आमचं घर हे मी आमची मम्मी आणि घर हे बघा पूर्ण केळी बिनी भरलेले आहेत.
ही आमची मम्मी.
मम्मी, केळीचा घड पण आहे तो बघ, केळीचो घड हा. आणि नारळाचं पूर्ण जाम झालंय घड. तर आता थोडा वेळ काढू आपण नारळ, पप्पांना सांगायला पाहिजे काढायला. गावी मुंबईला घेऊन जरा केळी भेटलेत, ते तिकडे आहेत. आणि नारळ पण भेटलेत. जिमचं एक हे झालं. आणि तुम्हाला मांडव दाखवतो पूर्ण सजलेला. हे आमचं किचन. आणि बघा मांडवाची तयारी चालू आहे.
चौथऱ्याच्या वर नऊ होते बघा बघ.
आप्पा, पप्पा, आप्पा, आप्पा आपले आप्पाला ओळखतच असणार सगळे.
पण हा चौथऱ्याच्या वरती नऊ. कोण आहे?
काय मग लास्ट लग्न आहे ना,
लास्ट लग्न आमच्या पिढीतलं लास्ट लग्न आहे.
पूर्ण तयारी चालू आहे जोरात. आणि असं क्लाउड आहे गावचं,
सूर्यफूल, सूर्यफूल दाखव.
सूर्यफूल ते काल. आणि काका लाईटीवाले
जेवण कर लाईटिंग डेकोरेशन वाले.
देखो मस्त आहे की बघा मांडव सजलाय, मजा येणार आहे रात्री.
मालवण बोल ना.
काय बोलणार.
माका तुका.
तर आता मित्रांनो आपण आता अजयचा मांडव बांधतोय. हे बघा मांडव बांधण्याचं काम चालू आहे आणि तिकडे सगळं घाई गडबड चालू आहे. आणि आमची विहीर खूप जुनी विहीर आहे आणि खूप उंच विहीर आहे. आणि बघा इथे लग्न होणार मेन म्हणजे हे आमचं घर म्हणजे मेन घर पडतं हे, इथे लग्न होणार. आणि बाकी सगळे तयारी चालू आहे, सगळी खळ साळवत आहेत. मस्त मजा येते ना, गाव गाव आहे. बघा कसं एकदम भारी क्लायमेट वाटतं, एकदम शांत आणि सगळी फॅमिली आली आहे, एकदम वेगळीच मजा. जरा आता बांधून घेऊया मांडव.
सांग काय ते, बोल काय ते.
गाईज, हे बघा, फफणीस काढतात ते बघा.
बापरे.
मोठा आहे लय. दाखव रे.
हा, सगळ्यांनी खाऊया होय.
हम्म.
मित्रांनो, पोपटीस बघा केवढा मोठा आहे, फुटबॉल वाटतोय हा. आता काका घेऊन जाऊया थांबा. एकदम टुमटुमीत पोपनीस. आदा पोपनीस यो यो तो वाटी मागे
हल्लाच नाही ना. बरा गेला हल्ला आधी फोड.
फोडू का? अरे फोडूया.
हे पोपटीच लावला.
हे पडते ये. होय, रणांगणात ये रे, जरा काम आहे.
ह्याला काय बोलतात ते सांग.
याला फोपणीस बोलतात, फोपणीस. एवढं मोठा फळ आहे, म्हणजे भारी लागते एकदम, आंबट चिंबट गोड एकदम.
आता लग्न पळून जाशील.
होय, फोपणीस हा.
ऐकून घे ताल मध्ये. तू एक काम कर, आता आमका उद्या संध्याकाळी दोन दोन झाल्या हळद नाचूची आहे, बरोबर ना? आता अशी काय हळद नाचणार नाही. हा, आमच्या काहीतरी पोटात गेल्याशिवाय का हळद नाचू शकत नाही. तेव्हा एक काम कर, एक एक बियर मारला की आम्ही नाचतो.
रात्रभर
बोल, तू पिणार काय विचार. हा बोल, तर ना देणार बोल.
एक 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 बियर मारलं तर
माझ्या पोपटीचा भरून सोय चांगली केली.
सुशांत म्हणजे आपण बियर विचार करा.
झाडावर होतो वाटणी मागे गोट्याच्या वाटी.
आम्ही पिण्यापेक्षा नाचतो काय सुशांत? एका काय हो हिरो नाही म्हणता का समजत नाही अजून.
चार पाच वर्ष गावात होतो, काय विचार माहिती आहे तुका?
ऐकून तू इलस नाही, तू इलस नाही, इलस नाही, तुला माहिती पण नाही हळद काय घालते आहे की नाही?
गेलो गप. तर मस्त की एकदम फुपणी झालेलं आहे सोलून.
का तेवढं ह्याच्यात साल पण काढता येत नाही रे बाबा.
बघा एवढं मोठं फळ आहे ते.
हा, तिकडे घेतल्या पुढे.
एक एक ये
होय होय होय, घेऊ का होता.
नाही, थंय नाही घेतलेलं.
हे बघ.
मोसंबीपेक्षा दुप्पट.
तिकडनं फेक विजय.
नीट सोला ना जरा, नीट सोलून नाही.
घे, मी मागितलं. हो.
इकडनं पत्र्यात तू फेक शैल्या.
मस्त. एक एक उचला दादा, उचल.
तू इथे उभं राहा, फेक वर जवळ कर चप्पल काढ.
हा कसा घेणार?
त्यातलं आड एक एक तोड, एक तोडा दोनच.
का घेतोय?
मस्त एक पोपनीस.
बापरे.
इकडे येऊ का पत्र्याच्या तळी.
कशा पटलो लागत.
ठीक आहे, चालत तर काठी ढकल इकडे.
हम्म.
वर फेक, उंच फेकलं.
होतच असेल का?
हा सोलूचा जास्त नको सोलू.
सोलूचा.
हा, जोरात.
एकदम मोसंबी. बी बी बघा, बी पण केवढी मोठी आहे बघा, एकदम मोठी. जर काय माहित आता असाच असता की काय माहित नाही. बघा जाम मोठा पोपनीस. आत्ता मस्त की पत्ता लावायचं काम चालू आहे एकदम. सगळे पताके लावतायत.
आणि स्पीकर नाही अजून लावलाय, एकदम शांत शांत वाटतंय. स्पीकरवाला अजून. आणि नारळ नारळ माड आमचं पूर्ण भरलेलो हा एकदम. हे बघा किती शेळी आहेत, शेळी नाही आहेत, नारळ आहेत, पण छोटे जाम. एकदम भरलाय. आणि ते केळी आहे पूर्ण. हीच गावी असते मजा. तरी हा सीझन नाही आहे त्याच्यामुळे, नाहीतर पूर्ण गाव भरलेलं असतं पोरांनी. ए एक साईड एक साईड कसं गेलं?
अरे त्या हवेने तशीच होणार म्हणून बोलत होतो थोडं इकडे.
ते सरकव सरकव तुझं असं हलक्या हाताने सरकव. वन साईड गेलं तिथे एक साईड. सगळी एकदम फॅमिली बसलेली आहे तिथे. आणि संध्याकाळी जायचं आहे, संध्याकाळी जायचं आहे साखरपुड्याला तिकडे नवरीच्या गावी. तर संध्याकाळीचा आजचा ब्लॉग हाच आहे साखरपुड्याचा आणि मजा मस्तीचा. बस फक्त गाव गावी येऊन काळवण होणार आहे.
ताणला गेला म्हणून तसं होतं रे बाबा. ताणता अरे ना सरळ घेतलं तर बघ सोडलं की लगेच होतंय बाजूला.
हा ते वाऱ्यामुळे रे वा आणि बॅनर बघूया, बॅनर.
सोनीन बघितला.
बॅनर.
अरे ते वाऱ्यामुळे
चार लाईनीच बस झाले.
चार लाईनी बस झाले.
केलंय गँग. ए येवा आतमध्ये जावा. धेड धे अरे धेडू आऊ तू, धे- धेडू जा परसाचा तो.
अरे आमका इकडे पोटाला पडला.
धेडो जा. साखरपुड्याची पहिली स्टेप काय माहित नाही आपल्याला काय.
अरे बाबा यो. दादा बाबा बस बस बस. आता मग तुका बसवता, मग नंतर तुका. नाही नाही नाही. तू ह्या बाजूकच बस.
तर
झाले ना, तुझा हात नाही पूर्ण पुढे सरक.
हे बघा काय
त्यांका हात लावून करतात असे असे तांदूळ टाक सगळ्यावर.
याला काय म्हणतात नाही माहिती नाही मला पण.
पदर पसर असो, पदर पसर असो.
याला मुहूर्ताचं भात काढणं, मुहूर्ताचं भात काढणं.
सांग, ह्या जर वेळावर टाकेल तुमचा मान काढलाय तर सगळं ठेवा.
मुहूर्ताचा भात काढणं काढले का?
जर काय भूल चूक झाली तर क्षमा करा.
फोटो व्हिडिओ सगळे फोटो पण येतात ना.
हा, गावामध्ये मुहूर्ताचं भात काढणं बोलतात याला.
पार पाडून ठेवा.
अच्छा,
हा, गावाला ही पहिले पद्धत आहे पहिल्यापासून मुहूर्ताचं भात काढणं, जुनी पद्धत.
जुनी पद्धत.
बासमती राईस आहे.
हम्म. ते काय विचारू नको आता काय, त्याचं गणित चुकीचं आहे ना, गणितात नापास. हा.
तर मित्रांनो आता लावले स्पीकर बिकर, मस्त गजा बजा आलाय. तेव्हा सगळे तयारी केली आहे. आता जाऊया मस्त की साखरपुड्याला. सगळ्यांनी तयारी केली आहे, वेदांनी पण तयारी केली आहे. ए हाय कर वेदांनी पण, दादानी पण, सगळे मम्मी पप्पांनी पण तयारी केलेली आहे. हे बघा, तर सगळे तयारी करू मिनिटं मिनिटं त्यांचे फोटो काढूचे, फोटो काढते थांबा दोन मिनिटं. मित्रांनो हे बघा मस्त की लाइटिंग चालू झालेली आहे आणि सगळी साखरपुड्या जाणारी मंडळी. हे बघा मस्त लाइटिंग विटिंग आता सजलंय, तर मजा येणार आहे. आता टेम्पोतने जायचंय साखरपुड्याला.
मित्रांनो आपण आत्ता आलोय आम्ही गावात त्यांच्या. हे बघा, हे गाव आहे आणि मांडव आहे.
हे चप्पल पण हे आपले चप्पल काढू चप्पल पण आपल्या निघाली ना जर मागातले.
<laughs> चप्पल हे बघा, चप्पल काय ठेवतं रे.
एक एक माकडा चप्पल आहे बाबा.
अरे ठेव, काय नाही, कोण नाही येणार.
हे आमची
हे सांगतो.
आमचा नवरदेव आणि सगळे काकी, आत्ते, काका सगळे आहेत. अरे या.
तेव्हा इकडे आंबेडकर, प्रभाकर आंबेडकर यांची एक मुलगी लग्नाची अशी बातमी ऐकली. त्यांचं जर लग्न करूचा असला मत घरच्या माणसांचा तर ती.
बरोबर बरोबर. तर सांगतो एक्सपिरियन्स सांग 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 तर सांग ना.
त्याला आता मोबाईल घेतोस तो काढतो, तो हे ना काढला.
अरे मी एकाच एकाच पाठवलं मी काढू का फोटो? अरे माका झाला काहीतरी वेगळा जा. तर झालेला आहे तर झालेला आहे साखरपुडा कंप्लीट.
दोन वेळा खाल्लं ना.
आता फरसान खाऊया. हे मला नको आहे काल. हे तू तू नको येऊ. हटो हटो तो हटो आणि हटो.
अरे माका खरं नको. अरे माका
बाई, बुंदीचा लाडू एकदम आपला बेस्ट आहे आवडीचा.
पण काय पण ते वाचा.
तर आता हे बघा मस्त की झाले, एवढी मंडळी आहे, असं वाटतं लग्नाला झालोय. तर फरसान खाऊया चला. काय नको खा तर माना. मम्मी बघा कशी ती फरसान झाला. आता काय काय जमा करत? पेढे देऊ सांग, पेढे देऊ सांग, पेढे. तर चला मित्रांनो, आपण आता आलोय मस्त की साखरपुड्यावरून मगाशीच मस्त की फ्रेश बीच झालेलो आहे. तर उद्या हळदीचा कार्यक्रम असणार आहे, तर उद्या खूप मजा येणार आहे. आणि आता हा ब्लॉग इथे एंड करतो. खूप मोठा ताणला गेला आहे. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.